जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही चालू करण्यात आलेली आहे. या महिलेसाठी प्रति महिना पंधराशे रुपये हे मानधन चालू करण्यात आलेले आहे. त्या महिलेला प्रति महिना पंधराशे रुपये हे अनुदान दिलं जाणार आहे. त्यासाठी डॉक्युमेंटसुद्धा जे लागणार आहेत ते आपल्याला माहीत आहेत. त्यानंतर फॉर्मसुद्धा ऑनलाईन पद्धतीने चालू करण्यात आलेले आहेत. परंतु बरेच महिलेला प्रश्न पडलेला आहे, आपण pm kisanचे जर लाभार्थी असाल, नमो योजनेचे जर लाभार्थी असाल, आपल्याला जर pm kisanचे दोन हजार तसेच नमो योजनेचे जर दोन हजार रुपये मिळत असतील तर यामध्ये आपण या योजनेअंतर्गत फॉर्म भरू शकतो का, त्यासाठी आपण पात्र ठरणार आहात का, डॉक्युमेंट काय लागणार आहेत, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, हे सुद्धा आपण याच व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या नोटिफिकेशन माध्यमातून नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, न महिलेसाठी हे महत्त्वाचं अपडेट आहे. ज्या महिलेला दोन हजार रुपये नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून मिळल्या मिळतात, म्हणजेच pm kisanचे दोन हजार रुपये मिळतात. त्याचप्रकारे शिंदे सरकारच्या माध्यमातून नमो योजना ही चालू करण्यात आली होती. त्या योजनेअंतर्गत सुद्धा आपल्याला दोन हजार रुपये मिळतात. म्हणजे प्रति महिना आपल्याला पाचशे रुपये हे अनुदान मिळते. दोन्ही योजनेचा जर लाभ म्हणला तर आपल्याला प्रति महिना एक हजार रुपये हे अनुदान दिले जाते. परंतु जी रक्कम आहे ती दोन हजारापेक्षा जास्त असल्याकारणाने या योजनेअंतर्गत आपण पात्र ठरू शकता. म्हणजेच pm kisanचे सुद्धा आपण दोन हजार मिळवू शकता. त्यानंतर नमो योजनेचे सुद्धा दोन हजार रुपये मिळवू शकता. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुद्धा आपण तो फॉर्म भरू शकता आणि ते पंधराशे रुपये सुद्धा आपण मिळवू शकता. त्यासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे ते बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर आपण जर शिक्षण घेतलं असेल तर त्यासाठी निर्गम किंवा टी सी किंवा जन्माचा दाखला हे डॉक्युमेंट लागणार आहे. जर आपण शिक्षणच जर नसेल घेतलं, आपण जर अशिक्षित असाल तर त्यासाठी आपल्याला जुनं जे मतदान कार्ड आहे ते सुद्धा चालणार आहे. त्यानंतर आपलं राशन कार्डमध्ये जर नाव नसेल तर आपल्याला उत्पन्नाचा दाखला हा स्वयंघोषित लागणार आहे. कोणत्या प्रकारे तलाठ्याकडे किंवा आपल्याला तहसील या ठिकाणी जायची गरज नाही. स्वयंघोषित उत्पन्नाचा आपण दाखला भरू शकता आणि त्या योजनेअंतर्गत आपण तो फॉर्म भरू शकता. त्यानंतर आपल्याला एक घोषणापत्रकावर एक सही लागणार आहे. त्या सही सहीच्या अंतर्गत त्यावरती एक फोटो लावून आपण ते घोषणापत्र दाखल करायचं आहे. जे बँकेचं पासबुक आहे, आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहे, त्यानंतर आपण शिक्षण घेतलं असेल तर निर्गम उतारा किंवा टी सी आणि शिक्षण नसेल घेतलं तर मतदान कार्ड, अशा प्रकारचे जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट घेऊन आपल्याला त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्यायचा आहे. ऑनलाईन सेतू असेल त्या ठिकाणी आपण फॉर्म भरू शकता किंवा आपण स्वतः मोबाईलवरती भरू शकता किंवा अंगणवाडी सेविका असेल त्याच्याकडे सुद्धा फॉर्म भरू शकता. परंतु मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म भरलेला कधीही चांगला राहील, कारण तर एखाद्या डॉक्युमेंट गफला होतो किंवा कुठेतरी पडून जातात, त्यानंतर ते आपण लाभार्थी किंवा पात्र ठरत नाही, बरेच काय अडचणी येतात. त्यासाठी आपण स्वतःच तर ऑनलाईन पद्धतीनेच फॉर्म भरा, जेणेकरून आपल्याला योजनेचा फायदा हा मिळत राहील. तर मित्रांनो, pm kisanचे दोन हजार, त्यानंतर नमो योजनेचे दोन हजार, तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ते पंधराशे रुपये, म्हणजे सरासरी आपल्याला जे अनुदान आहे ते सर्वच्या सर्व मिळणार आहे आणि आपण ते पात्र ठरल्या जाणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वाचं असं अपडेट होतं. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.